नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, सकाळचे आता पावणे सात झालेत. पावणे सात वाजता गायत्री मस्त आज खिचडी बनवून देते. हे बघा, इथं मस्त खिचडी आपली तयार होते. इथं बटाटे, कांदे, टमाटर, सोयाबीन सोयाबीन पण टाकलेत ना गायत्री? मग तुझी तब्येत खराब होते तर राहू द्यायचं ना टिफिन.
तुम्ही सांगायचं ना मग.
मी सांगायचं ना मग, मी तुला कालच सांगितलं होतं ना मग.
तुम्ही काय नाही बोलले ना मग.
<laughs> काही नाही बोललेत ना मग. मग आता खिचडीच लय जाऊ मग.
मग आता काय म्हणून मी?
लय जासो ना खिचडी, सुकी सुकी खिचडी पण चांगला. त्याबरोबर लोणचं पण देतीच हो काहीतरी. हा, लोणचं शे ना, लोणचं पण देऊन दे, लोणचं आणि खिचडी घेऊन जाईल मग. तेच मित्रांनो, आता दोन दिवसापूर्वीच आपले अजितदादा पवार साहेबांचं जे अपघाती निधन झालं ते म्हणजे खूपच वाईट झालं मित्रांनो. कारण की त्याच्यामध्ये सहा जण होते, सहाच्या सहा जण म्हणजे आज देवाच्या घरी गेलेत. अजितदादा पवार म्हणजे आज म्हणजे आजच्या तरुण पिढीला लाजवेल अशी आज त्यांची पर्सनॅलिटी होती. आज म्हणजे गोरगरिबांचे ते दैवतच समजा तुम्ही. आज अजितदादा पवार साहेबांनी म्हणजे एवढे प्रेमाने बोलायचेत ना ते, खूप म्हणजे खूपच प्रेमाने बोलायचे. प्रत्येकांच्या मनावरती त्यांनी राज्य केलं आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये राहून. कुणाला वाटलं सुद्धा नव्हतं की त्यांचं असे म्हणजे अपघाती निधन होणार आहे. म्हणजे ते अचानक सोडून गेलेत ना, सर्व पूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला मित्रांनो. काल जेव्हा ती त्यांची अंत्ययात्रा बघितली ते एवढी गर्दी आली होती ना मित्रांनो, कानाकोपऱ्यातनं महाराष्ट्रातनं लोक आले होते त्यांना भेटण्यासाठी मित्रांनो. कारण कारण की त्यांचं जे बोलणं होतं ना, एवढं भारी बोलणं होतं ना मित्रांनो, एवढं प्रेमाने बोलणं होतं ना, एकदम हसत खेळत, म्हणजे असं वाटायचं की समोर आपला मित्रच बोलतोय. एकदम मित्रासारखे बोलायचे ते, माईकवरती बोलायचे, लाखो लोक समोर असायचे त्यांच्या आणि एकदम मित्रासारखे बोलायचे ते. म्हणजे एवढं भारी वाटायचं ना त्यांचं भाषण पण ऐकायचो ना मी, खूप भारी वाटायचं. कारण की ते हसवायचे पण परत म्हणजे एकदम पद्धतशीरपणाने पणाने बोलायचे मित्रांनो ते, ते खूप भारी वाटायचं. तर म्हणजे असं अचानक सोडून गेला, असं चांगला माणूस जर गेला ना मित्रांनो, खूप वाईट वाटतं. कारण की आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते ते, पूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला आहे त्या गोष्टीचा. ठीक आहे, त्यांच्या आत्म्याचा शांती लाभो हीच आपण देवाचरणी प्रार्थना करूया सर्वांनी. कारण की सहा जण आज म्हणजे देवाघरी गेले, त्यांच्या सर्वांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आमची सगळ्यांची म्हणजे प्रार्थना आहे. तर तेच मित्रांनो, हे बघा, आपण नुसतं आपण पैसे पैसे करत राहणार, स्वतःच्या म्हणजे स्वतःकडे पण कधी कधी लक्ष द्या. कारण की कुठला क्षण हा शेवटचा असेल काहीच सांगता येत नाही आहे, सिरियसली सांगतोय तुम्हाला. म्हणून ना या दोन गोष्टी नक्की स्वीकारा मित्रांनो तुम्ही, एक जन्म आणि दुसरा मृत्यू. कारण की या जगामध्ये ना या दोन गोष्टी सत्य आहेत मित्रांनो. कारण की ज्याला ज्याला समजल्यात ना या गोष्टी, तोच खरं आहे जीवन जगणार आहे मित्रांनो. कारण की असं नुसतं आपण दगदग दगदग म्हणून जीवन जगतोय आणि कुठला क्षण आणि कुठला सेकंद आपला शेवटचा असेल ना काहीच सांगता येणार नाही आहे. म्हणून ना आयुष्य जगताना ना असं जगा ना की बस आपलं हे शेवटचं जे ते सात जन्म आहेत, पाच जन्म आहेत, ते कुणी बघितलं नाही आहेत. म्हणून जगताना एकदम चांगल्या रीतीने जगा मित्रांनो, तेच खूप महत्त्वाचं आहे. काय नाही, बाकी काय नाही. आयुष्य बाकी खूप सुंदर आहे. आयुष्य प्रत्येकाने जगायलाच पाहिजे, ते फक्त चांगल्या पद्धतीने जगा मित्रांनो, ते हेच खूप म्हणणं आहे. जे अजितदादा पवार साहेबांबरोबर झालं आहे ना, म्हणजे ते कुणाच बरोबर व्हायला नको. जो अपघात झाला आहे ना, तसं कुणाच बरोबर व्हायला नको. म्हणजे आपला किती पण मोठा दुश्मन राहील ना, त्याच्याबरोबर सुद्धा असं काही गोष्टी व्हायला नको. कारण की त्यांचं पूर्ण शरीर जळालं होतं मित्रांनो. सहाच्या सहा बॉड्या ज्या होत्यात ना, त्या पूर्ण जळाल्या होत्या, म्हणजे ओळ ओळखसुद्धा होत नव्हती. आता अजितदादा पवार साहेबांचे जे हातामध्ये घड्याळ होती, त्या घड्याळावरनं त्यांची ओळख पटली. असं म्हणजे कुणाच बरोबर व्हायला नको मित्रांनो. एवढं वाईट वाटलं ना ते न्यूज बघून. डायरेक्ट मी तर जेव्हा मला ते न्यूज समजले ना, मला तर खूपच वाईट वाटलं. म्हणजे यार, एवढे भारी आपले उपमुख्यमंत्री जे अजितदादा पवार साहेब, जेव्हा त्यांचे वडील ऑफ झाले होते, तेव्हा त्यांच्या अंगावरती जेव्हा पूर्ण घराची जिम्मेदारी आली होती, तेव्हा ते राजनीतीमध्ये आलेत. त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी खूप स्ट्रगल केला मित्रांनो लाईफमध्ये. त्यांना म्हणजे इझिली त्या गोष्टी भेटल्या नव्हत्या. खूप म्हणजे खूप स्ट्रगल केला त्यांनी. त्याच्यानंतर ठीक आहे, जाऊ द्या, बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या असतात. फक्त आपण आपल्या सर्वांकडे लक्ष द्या मित्रांनो, कारण की आज जगून घ्या, ते खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, उद्या कोणीच बघितला नाही आहे. ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री. Bye bye. गायत्रीचा आवाज नाही निघत आहे आता. चालेल मित्रांनो, चला बाय बाय.